नमस्कार, मी राहुल शिंपी. यंदाच्या वर्षी आम्ही गणपती आरासामध्ये रामकुंडाचा देखावा सादर केला आहे, ज्यामध्ये आपल्याला आपल्या गोदावरीचं पावित्र्य कसं राखता येईल त्याबद्दल आम्ही जनजागृतीसाठी हा देखावा इथे सादर केला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवरती देश विदेशातून लाखो भाविक आपल्या नाशिक नगरीमध्ये सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी येतील आणि त्याच धर्तीवरती आपल्या नाशिकच्या ज्या गोदावरी नदी आहे, जिला आपण दक्षिण गंगा म्हणून संबोधतो, तिचं पावित्र्य राखण्यासाठी आम्ही हा आरास साकारला आहे, ज्यामध्ये आम्ही इथे एक संदेश देऊ इच्छितो की आपल्या गोदावरी नदीचं पावित्र्य राखा, नदीमध्ये निर्माल्य टाकू नका, निर्माल्य हे निर्माल्य कलशामध्येच तुम्ही दान करा, नदीमध्ये कचरा, देवदेवतांचे फोटो विसर्जित करू नका. त्याच प्रकारे ज्या देवदेवतांच्या मूर्त्या आहेत ज्यांची हाईट सहा फुटापेक्षा कमी आहे त्यांचं विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा. त्याच प्रकारे सिंगल यूज प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे. या धर्तीवरती आम्ही हा संपूर्ण रामकुंडाचा देखावा इथे मॉडेल्स आम्ही इथे इको फ्रेंडली मटेरियल पासून इथे साकारले आहे, ज्यामध्ये तुम्ही बघू शकता आहे देव मामलेदार मंदिर आहे, सिद्ध पाताळेश्वर मंदिर आहे, अतिप्राचीन गंगा गोदावरी मंदिर आहे, उत्तर कार्य जिथे होतं त्या तिथली वास्तूची आम्ही इथं मॉडेल साकारला आहे. त्याच पद्धतीने त्याच प्रकारे रामकुंडावरती दुतोंड्या हनुमान त्याचीही आम्ही प्रतिकृती इथे साकारली आहे. आणि जे सध्या अट्रॅक्शन आहे ती म्हणजे आपल्या गोदावरीची आरती, त्या गोदावरी आरतीच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आल्या आहे. त्याच प्रकारे आपल्या महापालिकेचे जे काही कर्मचारी आहे वॉटर क्रेशचे, जे ह्या पूर्ण परिसराला स्वच्छ ठेवतात, त्यांच्याही प्रतिकृती इथे साकारण्यात आलेला आहे. तर या नागरिकांना जाहीर आव्हान करतो की घरगुती गणेश मूर्तींचे विसर्जन हे कृत्रिम तलावातच करा, निर्माल्य हे निर्माल्य कलशातच दान करा, सिंगल यूज प्लास्टिकचा वापर करू नका, बाहेर निघताना स्वतःसोबत एक कापडी पिशवी सोबत ठेवा, मध्ये कचरा टाकू नका, नदीपात्रामध्ये वाहने धुवू नका. या धर्तीवरती हा संपूर्ण पर्यावरणपूरक आरास आम्ही साकारला आहे. हा आरास हा आरास संपूर्ण साकारण्यासाठी आम्हाला दोन महिन्याचा कालावधी लागला आणि यासाठी मला माझी पत्नी प्रिया, माझी आई संध्या व माझा मुलगा सत्यजित या सर्वांचं सहकार्य याच्यात लागलं.